माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जाण्याचा योग आणून दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन. पण कालांतरानंतर पुन्हा पक्षात दोन राष्ट्रवादी झाल्या. हे अजितदादा हे अतिशय शिस्तप्रिय, परंतु या राज्यात मात्र त्या पक्षामध्ये बेशिस्तपणा फार वाढलेला आहे. नाही, मला तर काय आत्ता अद्याप तर काय नाही. मला पस्तीस वर्षे मी काम करतोय माझ्या परीनं, त्यामुळं त्यांना जर आम्ही सोडल्यामुळं काय परिणाम होत नाही असं वाटतं असेल तर ते करणार पण नाही आहेत. आणि मला वाटत नाही त्यांच्या पक्षावर काय आम्ही पक्ष सोडला म्हणून परिणाम होईल असं मला वाटत नाही. खूप दिग्गज लोक आता जिल्ह्यामध्ये आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.